आज आपण बनवणार आहोत झणझणीत मटण रस्सा. तर तुम्हाला पण मटण खायला आवडते का कमेंटमध्ये सांगा. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. अर्धा किलो मटण घ्यायचे, त्याला स्वच्छ पाणीने धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्याला आपल्याला एका कुकरमध्ये टाकायचे, त्याच्यात टाकायचे तेल, मीठ, हळद, कट केलेला एक कांदा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर ते कु गॅसवरती ठेवायचे, त्याच्यात टाकायचे एक ग्लास पाणी, मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचे. तीन ते चार शिटी आपल्याला इथं होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण भाकर बनवून घेऊया. बाजरीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचे, पाणी टाकून ते पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचे. छान पीठ मळून झाला की त्याचा गोळा करून घ्यायचे. खाली टाकायचे कोरडं पीठ आणि छान पीठ लावून दोन्ही हाताने आपल्याला भाकर इथं थापून घ्यायची आहे. भाकर झाली की आपल्याला ही टाकायची आहे तव्यावरती. भाकर टाकल्यानंतर वरतून लावायचं हे पाणी. पाणी सगळ्या भाकरवरती असं फिरून घ्यायचंय आणि हिला एक पलटी आपल्याला इथं मारून घ्यायची आहे. असं करून आपल्याला खालची साईड भाकरची शेकून घ्यायची आहे. नंतर तवा काढून डायरेक्टली गॅसवरती आपल्याला भाकर इथं भाजून घ्यायची. हे बघा, आपली छान खमंग बाजरीची भाकर तयार झाली आहे. लसूण सोलून घ्यायचंय आपल्याला. लसूण सोलून झालं की दोन कांदे इथं बारीक कट करून घ्यायचे. छानपैकी असे कांदे आपल्याला इथं कट करून घ्यायचे. नंतर अद्रक खोबरं कट करून घ्यायचे, अद्रक सोलून ते पण कट करून घ्यायचे. हे सगळं आपल्याला टाकायचे एका कढाईमध्ये. तेल टाकायचे आणि आपल्याला हे छान भाजून घ्यायचे. भाजून झालं, एकत्रच भाजून घ्यायचे. भाजून झालं की हे काढायचे मिक्सरच्या भांड्यात. एक कट करून त्याच्यात टाकायचे आपल्याला टोमॅटो, थोडंसं टाकायचं पाणी आणि हे छान आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे, पेस्ट बनवून घ्यायचे. पातेल्यात घ्यायचे तेल, त्याच्यात टाकायचे बनवलेलं पेस्ट. सगळं पेस्ट टाकून घ्यायचे. त्याच्यात टाकायचे मिरची पावडर, मटण मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडंसं हलवतच राहायचे.
असं कडेला तेल सुटलं की समजा आपलं मसाला इथं छान तयार झालेला आहे, कळसून गेलेला आहे. त्याच्यात टाकायचं आहे बॉईल केलेलं मटण. मटण पण टाकायचं आहे आणि जे बॉईल केलेला रस्सा होता ते पण याच्यात टाकून घ्यायचे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तुम्ही तेवढं त्याच्यात पाणी ॲड करू शकता. नंतर येऊ द्यायची उकळी. ताटमध्ये घ्यायचं लिंबू, टोमॅटो आणि झणझणीत मटण रस्सा बनवलेली भाकर. हे आपलं झणझणीत मटण रस्सा तयार आहे. मटण पण छानपैकी शिजलेलं आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.